आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक धक्कादायक बातमी पुण्यातून समोर येते. पुण्यातील कोथरूडमध्ये तरुणाचा खून झालाय. सहा जणांकडून कोयत्यानं सपासप वार करत या तरुणाचा खून केला गेलाय. डहाणूकर कॉलनी परिसरात ही घटना घडली आहे. तर पुण्यातील कोथरूडमधल्या डहाणूकर कॉलनी परिसरात ही घटना घडली आहे. सहा जणांकडून कोयत्यानं वार करत तरुणाचा खून करण्यात आलाय.
जे आरोपी आहेत त्याच भागात राहणारे आहेत, जाधव आणि बाकीचे ते सगळे सगळे सहकारी यांना आपण आता जस्ट ताब्यात घेतलेला आहे. त्यातले काही आरोपी मुळशी भागात आणि काही आरोपी जांभूळवाडी या ठिकाणून आपण ताब्यात घेतलेले आहेत. आणि त्यांचा पूर्वीचा काही म्हणजे रेकॉर्ड आरोपीचं नाही आहे, एका आरोपीचं सोडलं तर, परंतु दोन तीन वेळेस त्यांना दोघांमध्ये काही बाचाबाची झाली होती आरोपी आणि मयत यांच्यामध्ये, तर त्यावरून हा प्रथमदर्शनी हा प्रकार झालेला असं निष्पन्न होत आहे. परंतु आरोपीकडे अजून चौकशी केल्यानंतर नक्की कशामुळे हा प्रकार झालेला आहे हे आपल्याला निष्पन्न होईल.